अवघे काही तास शिल्लक असताना राज्यातील 11 नगरपरिषदांच्या निवडणुकीला ब्रेक. बारामती, फलटण आणि महाबळेश्वरसह 11 नगरपरिषदांची निवडणूक पुढे ढकलली. निवडणूक अर्जातील त्रुटींवर घेण्यात आला होता आक्षेप. भाजपच्या राज्यात तब्बल 175 नगराध्यक्ष निवडून येण्याचा अंदाज. भाजपच्या अंतर्गत सर्वेक्षणातून वर्तवला अंदाज. नगरपरिषद निवडणुकीत भाजपाच मोठा भाऊ ठरणार का याकडे लक्ष. मुंबई महापालिका निवडणुकीसाठी भाजपकडून जाहीरनामा समिती जाहीर. जाहीरनामा समितीमध्ये 11 जणांचा समावेश. पराग अळवणी, योगेश सागर, संजय उपाध्याय, प्रसाद लाड यांचा समावेश. मंत्री माणिकराव कोकाटे यांचं पुन्हा वादग्रस्त वक्तव्य. भाजपा बाटलेला पक्ष, कोकाटेंची टीका. शेतकऱ्यांना कर्ज देऊ नका, फुकट दिला की गोंधळ होतो, कोकाटेंचं पुन्हा वादग्रस्त वक्तव्य. भाजपा प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाणांचा मनसेला डोंबिवलीत धक्का. मनसेचे जिल्हाध्यक्ष आणि माजी नगरसेवक भाजपात. प्रकाश भोईर आणि त्यांच्या पत्नी सरोज भोईर भाजपात. नंबर 2ला काहीच किंमत नसते, जो भी है देवाभाऊ ही है. रवींद्र चव्हाणांचं नाव न घेता एकनाथ शिंदेंना टोला. नगरपरिषद नगरपंचायत निवडणुकीच्या प्रचाराचा आज सुपर संडे. उद्या प्रचाराचा तोफा थंडावणार. मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांच्या सभांचा आज धडाका. डॉक्टर गौरी गर्जेंनंतर माझा बळी जाणार, डॉक्टर स्नेहल घुगे या विवाहितेचा दावा. 3 वर्षांपासून छळ सुरू असल्याचा गंभीर आरोप. नवऱ्याचे विवाहबाह्य संबंध, मारहाण करून 11 महिन्यांपासून नवरा बेपत्ता, पीडित महिलेचा आरोप. मुंबईतील हवा प्रदूषणाविरोधात काँग्रेस रस्त्यावर. पालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर काँग्रेसने प्रदूषणाबाबत जाहीर केला जाहीरनामा. मुंबईकरांचा श्वासाचा हक्क सुरक्षित करणार, काँग्रेसचं आश्वासन. मुंबईची हवा श्वास घेण्यास अयोग्य, वायू प्रदूषणाचे नियम धाब्यावर. मुंबईतील 1000हून अधिक बांधकाम प्रकल्पांचे सेन्सर बंद. पालिका प्रशासनाच्या भूमिकेवर प्रश्नचिन्ह. मुंबईत शेकोटी पेटवण्यास आणि उघड्यावर कचरा जाळण्यास बंदी. प्रदूषण रोखण्यासाठी पालिकेचा कडक नियम. नियम मोडल्यास आता 1000चा दंड.